नमस्कार, मी बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ, श्रीगोंदा येथून. आज दिनांक एकवीस झिरो पाच दोन हजार पंचवीस रोजी मी या घटनास्थळी आलेलो आहे. घटनास्थळ हो श्रीगोंदा येथे होळकर वस्ती असून या होळकर वस्तीवरती सागर होळकर हे रहिवासी आहेत. यांचे संपूर्ण नाव सागर बाबुराव होळकर असून ते गेले शंभर वर्षाच्या अगोदरपासून त्याच जागी राहतात. आमची परिस्थिती ही नाजूक व बिकट स्वरूपाची आहे. याच्यामुळे आम्हाला लोन घेण्याची गरज पडलेली आहे. आम्ही पतसंस्थेचं लोन घेऊन हे बांधकाम सुरू केलं होतं. अवघ्या सात ते आठ लाख रुपयाच्या खर्चामध्ये फाउंडेशन भरून वरती आलेलं होतं, परंतु हे बांधकाम अवकाळी पावसामुळे व वाऱ्यामुळे एकोणीस झिरो पाच दोन हजार पंचवीस रोजी पडलेले आहे.
नमस्कार, बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ, श्रीगोंदा येथून.
तरी हे
होळकर वस्तीमध्ये काल हे घराचं बांधकाम अवकाळी पावसामुळे व वाऱ्यामुळे पडलेलं आहे. चला तर आपण त्यांच्याशी बोलू.
मी सागर विठ्ठल होळकर. परवा दिवशी एकोणीस तारखेला जे वादळ वारं आलं त्याच्यातून इतकं माझं भयंकर नुकसान झालं. त्या वाऱ्यामुळं, त्या अवकाळी पावसामुळं माझे सर्व नवीन बांधकाम चालू होतं, त्याचं सगळं बांधकाम पडलेलं आहे. तुम्ही बघताय सगळे विकृत झालेलं आहे. इथं इतकं नुकसान झालेलं आहे भयंकर. माझं तीन चार लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यातून सरकारने मला काहीतरी दोन रुपये शासनाने मानधन द्यावं. परवा काल तलाठी ऑफिसचे दोन कर्मचारी येऊन माझे फोटो बिटो काढून गेले, तरी त्यांनी त्यांच्या मार्फत मला काहीतरी दोन पंचनामा करून गेलेले. पंचनामा केलेला नाही आहे, त्यांनी फोटो काढून गेलेले, पंचनामा केला असं तरी त्यांनी मला शा मार्फत आम्हाला मिळावेत ही अपेक्षा.
लवकर. तुम्ही इथं व्यावसायिक म्हणून आहेत का शेती करता?
मी शेतकरी शेती करतो. मी मी
हे बांधकाम उभारण्यासाठी आपल्याला पिकातून पैसे आलेले आहेत भरपूर का आपण काय केलेले आहे?
मी पतसंस्थेचं लोन घेतलेलं आहे, कर्ज घेतलेलं आहे व्याजदरावरती. मार्फत हे काम चालू होतं, त्याच्यामार्फत हे असं नुकसान झालेलं आहे माझं. मी कर्ज काढून हे काम चालू होतं, पण याच्यातून नुकसान झालेलं आहे माझं. तरी मला शासनाकडून मानधन दोन रुपये मिळावे ही अपेक्षा आहे. बाकी काही
जर आपल्याला शासनाने लोन नाही दिलं समजा, तर तुम्ही याच्या पुढं काय करणार आहे?
याच्या पुढं मला फाशीशिवाय पर्यायच नाही, आत्महत्येशिवाय पर्यायच नाही.
कर्जाचा डोंगर उभा
माझ्यावर पाच लाख रुपये बँकेचं लोन आहे, तरी मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
त्या नुकसान भरपाईसाठी आपल्याला शासन म्हणजे कोण? आमदार आले त्याच्यामध्ये. शासन चालवणारे ज्याचे अं, सरकार आहे ते सरकार बी जे पी आहे. मग बी जे पीने आपल्याला सहकार्य केले पाहिजे म्हणजे आमदारांनी. ह्या तालुक्यातील आमदार कोण आहेत?
प्रताप भैया पाचपुते यांनी बी थोडं आम्हाला मदत केली पाहिजे.
अशी अपेक्षा आहे.
ते आपल्याकडे आले नाहीत का पाहणी करण्यासाठी?
कोणी नाही आलेलं माझ्यापर्यंत आता.
तुमची अपेक्षा आहे म्हणजे त्यांनी पाहणी करण्यासाठी इथवर येऊन पाहावं.
हो, शंभर टक्के यायला पाहिजेत आमच्यापर्यंत कोणीतरी.
आणि
आम्ही शेतकरी आहेत.
आपल्या क्षेत्र किती आहे आता? क्षेत्र किती इथं
आमची शेती दोनच एकर आहे, त्याच्यात एवढं कर्जाचं.
आणि कुटुंबात किती किती जण राहतात आपण?
आम्ही सहा जण आहेत.
म्हणजे आई वडील नाव वगैरे सांगा बरं.
आई नाही, आई वारलेली आहे. अं, वडील आहेत, मी एकटा आहे, मुलं आहेत मला दोन, बायको आहे, बहीण आहे एक. असं आमचा प्रपंच चालू आहे.
म्हणजे आपले तुमच्या वडिलांचं नाव काय?
विठ्ठल बाबूराव होळकर.
का पहिल्यापासून इथं राहिला का?
हो, इथंच राहिलं आम्ही. नवीन घराचं घरकुल आलंय, त्याचं काम चालू होतं, पण त्याच्यात हे आमचं वा काल परवा दिवशी वादळाने इतकं वाऱ्याने नुकसान झालं की फार वाटोळं झालं आमचं.
पहा बरं कशा काय कशा झालेल्या आहेत पाहून घ्या एकदा. या अशा पद्धतीने यांचं नुकसान झालेलं आहे. ही भिंत खाली पडली अचानक, म्हणजे याचं मटेरियल सुद्धा चांगलं आहे का? चांगल्या प्रतीचं.
हो, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे. वाऱ्याचा वेगच इतका भयंकर होता की
आता हे मटेरियल पुन्हा कामासाठी येऊ शकतं का?
काहीच उपयोगात येणार नाही.
आता हे कडक झालेलं आहे, त्याला फोडून काहीच उपयोग नाही म्हणायचं.
सगळं संपलेलं आहे, काहीच उपयोग नाही होणार.
पाणी आपण विकतच आहे ना आता,
हो, आता पाणी प्यायला मला टँकर टँकरने पाणी चालू होतं.
म्हणजे पाणी सुद्धा विकत. आज खडीची गाडी कितीला आहे आपल्याला?
खडीची गाडी नऊ हजार दहा हजार रुपयाला आहे.
नऊ हजार रुपये. विटा कशा आहेत?
विटा हजार रुपये, याला दहा हजार हजार वीट आहे याला.
किती वीट वापरली आहेत?
परत जवळजवळ दहा हजार वीट आणलेली.
हजार वीट. तिला परत काम
चौकट एक एक दहा दहा वीस वीस हजार चौकटी आहेत. खिडकी आहेत, पन्नास साठ हजार रुपयाच्या खिडक्याचे आहेत.
म्हणजे सर्व सर्व एक एक टोटल खर्च किती झाला?
आतापर्यंत खर्च झाला जवळजवळ आठ लाख रुपये फाउंडेशन पासून.
आहे कामाचं ते वरचं किती खर्च?
वरचं पडून गेलं सगळं. याचं कमीत कमी तीन चार लाख रुपये नुकसान झालं माझं.
म्हणजे कमीत कमी तुमचं चार ते साडेचार लाख रुपये नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने यांना काहीतरी भरपाई नुकसान द्यावी. तसा जी आर सुद्धा काढलेला आहे. त्या जी आर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसला हा जी आर होता, आता दोन हजार पंचवीस झालेले आहे. त्याच्यामध्ये यांना बसवण्यात यावं अशी अपेक्षा यांची आहे व यांना थोडासा हातभार बी जे पी सरकारने लाव आमचं म्हणणं आहे व त्यांचं सुद्धा म्हणणं. यांच्या घरामध्ये सहा जण सहा जण व्यक्ती आहेत, यांना खाणं पिणं हे लागते. त्याच्यामध्ये यांच्यावरती पतसंस्थेचं आता हे बांधकाम पुन्हा उभा आणि दोन एकर क्षेत्र आहे यांना, समोरच हे क्षेत्र आहे. दाखवा बरं एकदा.
या क्षेत्रात काही सुद्धा नाही, म्हणजे येण्यासारखी अपेक्षा काहीच नाही सध्या. आता इथून पुढं दोन ते तीन महिने लागेल याला शेती करायला, हे करायला, अवजार भरायला. मग आता हे सध्या शासना शासना लवकरात लवकर अ, गरज करावी, म्हणजे यांची आर्थिक अडचण करावी. मी विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव आहे, तसेच विश्वप्रभातचा जिल्हा प्रतिनिधी आहे. मी तुम्हाला करीत आहे. आता हे वादळ चालू आहे, या वादळामध्ये पाऊस, याच्यामध्ये गुरे किंवा आर्थिक नुकसान होत आहे. का असो, चाळ चाळ आहे यांच्याकडे, त्याच्यावरतीही लोन आहे, ते सुद्धा लोन भरायचं राहिलेलं आहे. यांची अपेक्षा होती आता शेती होईल, पण आज डोंगर राहिलेला आहे. हा कर्जाचा डोंगर सरकार.